पिंपरी चिंचवड महानगरपालिका परिसरात होणाऱ्या पिंपरी चिंचवड रिव्हर सायक्लोथॉन या भव्य उपक्रमासाठी शहर सज्ज झालंय. यंदाच्या सायक्लोथॉनमध्ये तब्बल पस्तीस हजाराहून अधिक सायकलस्वार सहभागी होणार असून उपक्रमासाठी प्रथमच नव्या सुसज्ज ठिकाणी जागा निश्चिती केली आहे. स्टॅच्यू ऑफ हिंदुस्तान, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय प्रदर्शन केंद्र, बोराडेवाडी, मोशी या प्रशस्त ठिकाणी विश्वविक्रमी रिव्हर सायक्लोथॉन होणार आहे. पुणे नाशिक महामार्गालगत असलेले हे स्थळ मोठ्या प्रमाणावर गर्दी सहज सामावून घेण्याची क्षमता ठेवतं. त्यामुळे सहभागी आणि नागरिकांमध्ये याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. दरवर्षी या सायक्लोथॉनची जगातील सर्वात लांब सायकल रांग म्हणून गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली. आता पुन्हा एकदा तेवीस नोव्हेंबर रविवार सकाळी सहा वाजता यंदाची सायक्लोथॉन नव्या विश्वविक्रम प्रस्थापित करण्याच्या दिशेने वाटचाल करते. सायक्लोथॉनसाठी मोठ्या प्रमाणात होणाऱ्या गर्दीचा विचार करून आयोजकांनी उत्तर व दक्षिण दिशांना स्वतंत्र प्रवेशद्वार उपलब्ध करून देत वाहतूक व्यवस्थेचं काटेकोर नियोजन केलंय, अशी माहिती सायक्लोथॉनचे मुख्य समन्वयक डॉक्टर निलेश लोंढे यांनी दिली आहे. या उपक्रमाचे संयुक्त आयोजन पिंपरी चिंचवड महानगरपालिका, अविरत श्रमदान, सायकल मित्र, डब्ल्यू टी ई फाउंडेशन आणि महेशदादा स्पोर्ट फाउंडेशन यांच्या विविध शाळा, महाविद्यालय आणि विविध संस्था, संघटना करतायत. प्रतिनिधी, maharashtra news, Pimpri Chinchwad.